मामा तुम्ही आमच्या बरोबर होता इतकी वर्ष दादाकडे आता गेले वीस सत्तावीस वर्षाकडे पहिला मी शासनामध्ये होतो शासनामधून तेरा मध्ये निवृत्त झालो आणि निवृत्त झाल्यानंतरही दादाकडे आता जो बारा तेरा वर्षी मी खासगी काम त्यांच्याकडे काम करत आहे खरं तर दादांची भेट दादा इकडे पुढे बघा काय नेमकी आठवणी आठवणी काय दादा कितीतरी आठवणी अशा आहेत की सांगण्यासारख्या की त्यांनी समजा त्यांचा तो वक्तशीर म्हणा स्वच्छता म्हणा कामाचा टाईम दादा जर समजे म्हणले म्हणजे तू सकाळी सहाला तयार राहा तर आम्ही साडेपाचला तयार राहायचो आणि त्यांची जी लोकांचं काही म्हणणं आहे की बाबा दादा कडक होते बोलायचे पण तो भाग चुकीचा आहे दादा कडक होते पण शिस्तीचे कडक होते अशी काही कोणालाही काही बोलत नव्हते की आणि एखादा कुणी जावायचा सामान्य माणूस छोटा मोठा कुणी असलं तरी ते त्यांना मदत करायचे माझं तर काही विषय मंगळवारी शेवटची कॅबिनेट झाली त्यावेळेस तुम्ही सोबत होते दादाच्या काय रात्रीपर्यंत हो रात्रीपर्यंत मीटिंग चालू आहे तर मीटिंग संपल्यानंतर ते आम्हा आम्हाला असं ठरलं की बायरोड पुण्याला जायचं आणि पुण्याला मग दुसऱ्या सकाळी ह्याला जायचं बारामतीला जायचं बारामती सकाळी दहा वाजता निरा वागजला दादांची सभा होती अशा दोनच्या सभा ठरल्या होत्या कशामुळे उशीर झाला उशीर काय झालेला नाही दादा दादाने ठरवलंच ठरवलं की आता म्हणजे आम्ही बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के आम्ही बायर जायचं होतं बरं आमच्या शंकर मुलगा बॅगाय तया ठरल्या होत्या की आपण बाबा बायरवड जाऊया पण ते काय उशीर झाला आणि हे जे दुसऱ्या सगळ्या विमानाने निघाले त्याच्यामुळे दुखत घडणं गेले पण गाड्या नाही पाहिजे होती मामा सगळ्या बाबतीत दादा वक्तशी म्हणजे सगळ्या बाबतीत फार काळजी घ्यायची हे सगळं ज्यावेळेस तुमचं आधी ठरलं होतं की बाईक बाय रोडने जायचं बदलला नाही कसा रात्री उशीर झाला नाही काही मिटिंग उशीर झाला थोडासा सकाळी डायरेक्ट बारामतीला येऊनच जाऊया या जातो मग म्हणजे तू उद्या रोड पुण्याला मी बारामती मुंबई पुण्याला येईन मग मी मामा सगळ्या तुमच्या इतकी वर्ष तुम्ही आज वाचत होता काय भावना दादा भावना <coughs> काय आता साहेब की एवढं दुःख वाटतं एवढं की आम्हाला तर काय बोलवून बोलू शकत नाही आणि मला तर अजून माझं मन असं म्हणतं की दादा आपल्याच आहेत अजून अजून दादा गेले नाही त्याचे फोटो बघितले ना तुम्ही बघा त्यांचे फोटो बघा तुम्ही किती वाईट वाटते साहेब बघा मामा ज्यावेळेस अजित पवार असेल तर त्यावेळेस अजित पवार आणल तर कॅनवास सोडून बनवायची पण ज्यावेळेस मात्र तुम्ही सोबत असाल तर कसं तुमचं टायमिंग ठेवायचं नाही टायमिंग मी आता तुम्हाला पहिलं काय सांगितलं दादा म्हणले जर पाचला म्हणले तर आम्ही साडेला तयार असणार मग दादा रात्री बारा वा वाजू दोन वाजू वा गाडी आमची नीट सकाळी आम्ही अर्धास गाडी तयारच अगोदर दादा म्हणले पाच साडेचारला गाडी तयार असायची अनेकदा अजित पवारांचं मनवेमावांचं आय टू आय कॉन्टॅक्ट होऊन करायचं मनवेमावांना असं आम्ही ऐकलं की तिकडे जायचंय मग ते कसं नेमकं नाही नाही आता ती त्या तेव्हाची तेव्हाची परिस्थिती असायची समजा काय कुठं जायचं असेल तर तेव्हा ते सांगायचं मला मला असं काही अगोदर सांगायचे नाहीत पण बाबा चल इकडे म्हणजे मी जायचं तिकडे बरं का दादानी माझ्यावरती माझ्या आमच्या मनवी कुटुंबावरती फार प्रेम केलेलं आहे आणि सेमी पहिला शासकीय सेवेत होतो दा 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 शे त्यातून हो मी दोन हजार तेरा मध्ये रिटायर झालो त्यानंतर आता बारा वर्ष त्यांच्याकडे खाजगी म्हणून काम केलेलं आहे ते यावरून शासनामध्ये होतो मामा मनविमांचं कुटुंब कुठलं मी साताराचा सात तालुका जिल्हा सातारा साता मुक्काम मनवीवाडी मग हे दादांची नोकरी सुटल्यानंतर कसं तुमचं हे झालं नोकरी माझी सुटलीच नाही ना संपलं काय झालं जेव्हा निवृत्त झालो ना तेव्हा दादा मला म्हणले मनवे तू कुठं जायचं काही विशेष नाही म्हणले तू बाबा असं असा माझ्याकडे काम करायचं आणि ते काही विषय झाला नाही तो कुठल्या विभागात होतो मी शासकीय परिवहन सेवा वरली मुंबईला दहादा नॉटरीच्या आल्यानंतर तुमच्यासाठी नाही नाही तसं काय आता तो भाग हे तो कस जेव्हा आम्ही त्याच्यासाठी असायचो विषय दोन हा आणि अजून काय आठवण आहे का आठवण म्हणजे हे वक्तशीलपणाची आठवण आहे स्वच्छता म्हणा आणि कुठल्याही तुमच्या मीडियावाले सुद्धा असायची ते आमच्या देवीगे बंगला असू द्या प्रेमकोट असू द्या किंवा सहयोग असू द्या चहा पाणी दादा स्वतः सांगायचे म्हणवे त्यांना चहा नाश्ता देण्याची व्यवस्था तर तुमचे टी व्ही नाईनवाले मुंबईला नेम्याचे बघा प्रेमकोटला तुम्ही तुम्ही कोण आहात तर ते त्यांना कंट्रोल करोना काळामध्ये सुद्धा दादांनी जे सोय केली होती चहा पाणी नाश्ता बनवायची थँक्यू